पगारवाढ केले नाही म्हणून कामगाराने केले तब्बल 18 लाखांचे नुकसान. मध्य प्रदेशमधील बेतूलमध्ये एक धक्कादायक घटना समोर येत आहे. तिथं शॉपिंग मॉलमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने त्याच्या मालकाचा बदला घेण्यासाठी सामानची तोडफोड केली. त्याने एक नाही, दोन नाही, तब्बल 18 लाख रुपयांचे इलेक्ट्रॉनिक सामानची नासधूस केली. CCTVमध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली असून तो कर्मचारी शॉपिंग मॉलच्या इलेक्ट्रॉनिक सेक्शनमधील डिस्प्लेवर ठेवलेला LED TV आणि फ्रीजची तोडफोड करताना CCTVमध्ये कैद झालेला आहे. आरोपी कर्मचारी कमल पवाराने TV, fridge फोडत त्यांची नासधूस केली असून त्याने 11 TVंचे स्क्रीन फोडले. त्यानंतर तो फ्रीजच्या सेक्शनमध्ये गेला आणि तेथील 71 फ्रीज तडाखे मार खराब केले. मॉलमधील कर्मचाऱ्यांनी CCTV footage check केल्यावर त्यांना मोठा धक्का बसला. काही काम न केल्याबद्दल बाहेरील कोणी नव्हते, तर मॉलच्या कर्मचाऱ्यांनी हे पाहून सर्वच जण हैराण झाले आणि माहिती मिळाल्यानुसार मॉलमध्ये काम करणाऱ्या ह्या कर्मचाऱ्यांनी दिवाळीत मॉल संचालकाकडे पगार वाढण्याची मागणी केली होती. ती मागणी पूर्ण झाली नाही म्हणून त्यांनी रागामधून हे काम केले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.